नमस्कार, मी Anuradha tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या भागातले वेगवेगळे पदार्थ दाखवत असतो. शिवाय ते पारंपरिक असतात किंवा ते पिढ्यानपिढ्या घराघरांमध्ये चालत आलेले असतात. अतिशय रुचकर, चविष्ट आणि पौष्टिक असे ते पदार्थ असतात. अर्थात हे पदार्थ सगळ्यांनाच आवडतात. आज असाच एक पदार्थ आपण बघणार आहोत, तो आहे साताऱ्याकडचा म्हाद्या आणि साद्या. काही काही पदार्थांचं असंच नाव असतं की त्या त्या पदार्थाला ते नाव का पडलं हेच आपल्याला माहिती नसतं. पण हे दोन जे आहेत, म्हाद्या आणि साद्या, हे दोन्ही पदार्थ जे आहेत हे चटणीचे प्रकार आहेत. आता त्यातल्या त्यात म्हाद्या हा जो प्रकार आहे ना, हा बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा बऱ्याच जणांनी घरी केलाही असेल, परंतु साद्या हा प्रकार आहे हा तसा बऱ्याच जणांना माहीत नसावा असं आपलं मला वाटतं बरं का. म्हणून आपण आज म्हाद्या आणि साद्या हे दोन्ही मिरचीचे प्रकार म्हणजेच चटणीचे प्रकार आपण बघणार आहोत. त्याच्याकरता आपल्याला प्रथम आपल्या स्वयंपाकघरात गेलं पाहिजे, हो की नाही? अतिशय सोपे आहेत, चविष्ट आहेत, रुचकर आहेत, भाकरीबरोबर खायला तर अगदी उत्तम आहेत. चला तर मग कसे करायचे ते बघायला आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. आता म्हाद्या असो किंवा साद्या असो, दोघांकरता आपल्याला मिरची पहिल्यांदा त्याचा ठेचा लागतो, तो आपण वाटून घेऊया. त्याच्याकरता मी मिरची बारीक करून घेतली, चिरून घेतली, म्हणजे पटकन होते, दुसरं काही नाही. त्याच्यात थोडंसं खडे मीठ घातलं. खडे मिठाने छान चव येते बरं का. कधी ठेचा वगैरे करायचा असेल ना तर शक्यतो खडे मीठ वापरायचा मी प्रयत्न करते. आता हे पाय, डायरेक्ट जर आपण ओट्यावर केलं तर आपल्या ओट्याला त्याचा धक्का बसण्याचा, म्हणजे मार्बल म्हणा, ग्रॅनाइट म्हणा, तुटण्याची किंवा त्याला क्रॅक जाण्याची शक्यता असते. म्हणून नेहमी असं कधीही आपल्या ओट्यावर ज्या वेळेला आपण कुटतो त्यावेळेला त्याच्या खाली एखादा असा टॉवेल ठेवायचा आणि मग त्याच्यावर करायचं. त्याच्यामुळे काय होतं आपल्या ग्रॅनाइटला प्रॉब्लेम येत नाही. आणि मुख्य खडे मीठ घातलं ना की पटकन आपला ठेचा जो असतो तो तयार होतो. त्या मिरच्या तिखट असल्यामुळे मी बेताच्याच घेतल्या. साध्या आणि माद्या दोघांनाही आपल्याला ठेचाच लागतो, त्यामुळे आधी पहिल्यांदा आपण हा ठेचा करून घेऊया. कमी तिखटाच्या मिरचीचा असा ठेचा करून घेऊन जरी साध्या आणि माद्या केला तरी चालू शकतो. तर आपला हा ठेचा तयार झाला. तर आपण पुढची कृती करूया. 2 टेबलस्पून आपण तेल घेतलंय, त्याच्यामध्ये आपण एक अर्धी वाटी कांदा घातला.
साद्या आणि म्हाद्या हे दोन्ही प्रकार साताऱ्याकडचे आहेत बरं का. एखाद्याला संध्याकाळी भाजी बिजीचा कंटाळा आला तर अशा वेळेला म्हाद्या म्हणा किंवा कधी साद्या म्हणा असं करावं आणि मस्तपैकी त्याच्यावर ताव मारावा. तेलाचं प्रमाण थोडं मी जास्त घेतलंय, तुम्ही कमी घेतलं तरी चालू शकतं. कुठे गावाला जायचं असेल तेव्हाही आपण हे घेऊ जाऊ शकतो. फक्त कांदा असल्यामुळे एखादा दिवसच टिकतं ते, जास्त दिवस काही टिकू शकत नाही. थोडीशी आपण हळद घालूयात रंगाकरता. हा आपण कुटलेला जो ठेचा आहे तो ह्याच्यात घालून घेऊया. थोडी मिरची आपण तेलामध्ये परतून घेऊया. आहे की नाही, छान मिरचीचा पण रंग बदललाय, कांद्याचा पण रंग बदललाय. आता गॅस आपण लहान करूयात. यात अगदी पाव वाटी आपण पाणी घालणार आहोत आणि हे जरा आता शिजवून घेऊयात आपण. खाट खूप जास्त यायला लागला तर असं झाकण ठेवायचं, म्हणजे खाट सगळीकडे घरभर येत नाही आणि गॅस थोडासा मंद करायचा. एक 2 मिनिटं आपण हे शिजवून घ्यायचं. एक 2 मिनिटांमध्ये आपलं चांगलं शिजलं गेलंय. त्याच्यात आपण आता एक 2 चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट घालूया. ह्याच्यात कोणी हळद घालतं कोणी घालत नाही, हे प्रत्येकाच्या कडची पद्धत असू शकते. आपल्या आवडीप्रमाणे आपण हळद घातली किंवा नाही घातली तरी सुद्धा चालू शकतं. हा आपल्या म्हाद्या तयार झालाय. आता आपण साद्या करून घेऊयात बरं का. त्याच्यात अगदी भरपूर तेल घालतात बरं का काही जण, पण आता जे हिरव्या मिरचीचा केलाय ना त्याच्याऐवजी लाल तिखटाचा सुद्धा काही ठिकाणी केला जातो. आता साद्या करताना आपण थोडंसं तेल घालून घेऊयात. लोखंडाचाच तवा घेतलाय. म्हाद्या करताना आपण दाण्याचा कूट वापरला होता, हो की नाही. साद्या करताना आपण उडदाचा डांगर वापरतो. म्हणजे काय की उडीद असतात, तर उडदाची डाळ असते की ना, ती एक अर्धी वाटी घ्यायची, ती छान तांबूस रंगावर तेल वगैरे न घालता नुसती भाजून घ्यायची आणि त्याची मिक्सरवर जाडसर पूड करून घ्यायची. ती अशी दिसते, त्याला म्हणतात डांगर. हे डांगर हे आज आपण आता साध्यामध्ये घालणार आहोत, पण हे डांगर सुद्धा ताकामध्ये, चिंचेच्या कोळामध्ये असं कालवून खूप छान लागतं. आपण एकदा उडदाच्या डांगराचे प्रकार बघूया. आता ह्याच्यात आपण मूठभर कांदा घालूयात. या दोन्ही रेसिपी माझ्या आईची जी एक डायरी होती ना रेसिपीची, म्हणजेच पदार्थांची डायरी होती, त्याच्यामध्ये लिहिल्या होत्या बरं का. त्या आज मला सापडल्या. मी आपल्या मेजवानी बेजवानी पुस्तकात सुद्धा या दोन्ही रेसिपी आपण दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की बघा. कांदा आपला लालसर परतून झालाय. त्याच्यात आपण मगाचा मीठ मिरची ठेचून जो ठेचा केला होता ना मिरचीचा, तो घालून घेऊया आणि तो ह्याच्यामध्ये परतून घेऊया. मिरचीचा ठेचा घातल्यावर लागली गॅस बंद करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे त्याचा खाट सगळीकडे पसरत नाही.
मिरचीचा कांद्याचा रंग बदललाय. मीठ तर आपण मिरची बरोबर घातलंय त्यामुळे आपण मीठ घालणार नाहीये, अगदी थोडंसं पाणी घालणार आहे आणि पुन्हा याच्यावर झाकण ठेवणार आहे. हे आपण उघडलंय, छान शिजलं गेलंय कांदा आणि मिरची. त्याच्यात आपण हे 2 चमचे मगा दाखवलेलं उडदाचं डांगर घेतलं आणि आता हे आपण हलवून घेऊया. थोडं आणखीन घालावं लागेल बरं का. त्याच्यावरही आपण झाकण ठेवूयात आणि याला एक वाफ आणून घेऊयात. असा आपला हा साद्या सुद्धा तयार झाला. म्हणजे म्हाद्या आणि साद्या दोन्ही आपलं तयार झालंय. भाकरी घेतली, मस्त एक ताकाची वाटी असेल की आपल्याला दुसरं काही लागणार नाही आणि मुठीने फोडलेला कांदा. बस, आपण आता गॅस बंद करूयात. आहे की नाही? म्हाद्या आणि साद्या दोन्ही प्रकार आपण बघितले. दोन्ही तसे पाहिले तर जवळपास सारखेच पदार्थ आहेत, परंतु त्याच्यात असे काही दोन पदार्थ वेगळे घातले गेले त्यामुळे त्यांच्या चवीमध्ये फरक पडतो आणि ते रुचकर होतात. नक्की करून बघा आणि असेच चविष्ट, रुचकर, पौष्टिक पदार्थ बघण्याकरता आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि अभिप्राय द्यायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.